कुस्ती करा इकडा भरात बुरमाळेनं कब्जा घेतलेला आहे विजय पवार समटोर बसलाय सुजय तनपुरे आणि महेश बुरमाळे अंगावरती मातीचा चिकल झालेला आहे रहा राहा विजय विजयकर आखड्यामध्ये मला सोडा मध्ये कुस्ती करा आणि तू या कुस्तीवर सतपाल सुल्टके विरुद्ध अनिल लोणार या कुस्तीवरती संतोष नाना खैरे एकनाथ शेठ सीट शिटे डी के भुजबळ सत्या पाटील आणि मुरलीधर शेठ फुलसद्दार यांच्याकडे एक्कावन हजार रुपये इनाम असणार आहे सजाग न्यूज टाइम या युट्यूब चॅनलवरती हे संपूर्ण कुस्ती मैदान लाईव्ह दाखवले गेलेलं आहे पटेल पटेलबाई पत्रकार आपलं मनापासून धन्यवाद आणि एकावर विजय जरा कुस्ती करा शबास, सुजय कुस्ती करा महेश महे कुस्तीकर मातीदासिकल अंगावरतीला छविता